एक ज्याने तलवार उचलली व अख्खं साम्राज्य उभे केलं, तर दुसऱ्याने पेन उचलला व क्रांती घडून आणली. त्यांनी त्यांच्या विचारसरणीला संपवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, पण आजही त्यांचे विचार सत्तेचा पाया हादरवतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की शिवाजी महाराज फक्त एक वॉरियर होते, तर तुम्ही चुकीचे आहात. जर तुम्हाला वाटत असेल की बाबासाहेब फक्त एक नेते होते, तर तुम्ही आजही अंधारात आहात. त्यांचा संघर्ष फक्त त्यांच्या काळासाठी नव्हता, तो होता तुमच्यासाठी. हे सत्य आहे जे आजही अनेकांच्या पसनी पडत नाही. शिवाजी महाराज हे असे राजे होते ज्यांनी इतिहासाची दिशा बदलवली व बाबासाहेब हे असे नेते होते ज्यांनी न्याय व समतेला नवीन अर्थ दिला. दोघांनीही दडपशाही विरुद्ध लढा दिला, दोघांनीही समाजातील दुर्बल घटकांना सक्षम बनवले. परंतु आज मात्र याच महापुरुषांच्या विचारांना भागाभागात वाटून त्यांची विचारसरणी एकमेकांपासून भिन्न असल्याचे असे सांगून कट रचल्या जात आहेत. या महापुरुषांचा कालखंड जरी वेगवेगळा असला तरी त्यांचे विचार एक होते. बाबासाहेबांचा शिवाजी महाराजांशी काही संबंध आहे का, या प्रश्नाचे उत्तर याच व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतीय संविधानाचे निर्माते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी भारतीय संविधानात शिवरायांचा काही उल्लेख केलेला आहे का? तर हो, संविधानाचा भाग पंधरा इलेक्शन्स या ठिकाणी शिवाजी महाराजांचा फोटो बघायला मिळतो. इलेक्शन्स या महत्त्वपूर्ण ठिकाणी शिवरायांचा फोटो दाखवून शिवरायांची शासन प्रणाली इथे ग्लोरीफाय करण्यात आली आहे. तसेच बाबासाहेब हे काही वृत्तपत्रांचे संपादक राहिले. बहिष्कृत भारत या वृत्तपत्रात नोंद आहे की ज्यावेळी बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता त्यावेळी लोकांमध्ये ऊर्जा यावी म्हणून जय शिवाजी जय जिजाऊ अशा घोषणा देण्यास सांगितले होते. तसेच तीन मे एकोणीसशे सत्तावीस रोजी बदलापूर येथे आयोजित शिवजयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे बाबासाहेब होते. त्यावेळी त्यांनी शिवरायांवर एक तास भाषण केले व नंतर शेवटी प्रश्न उपस्थित केला की इतके चांगले राज्य लयास का गेले? त्याचे कारण सांगितले की सर्वांना राजाचा अभिमान नव्हता, काहींना ते राज्य नको होते. शिवाजी महाराजांनी जय भवानी हा नारा दिला होता, कारण तुळजाभवानी ही शिवरायांची कुलदैवत होती. बाबासाहेब सुरुवातीच्या काळात जे पत्र लिहायचे त्यावर एक लोगो पाहायला मिळतो ज्यावर जय भवानी लिहिलेले आहे व शिवाजी महाराजांची तलवार आहे. बाबासाहेबांची आई भीमाई ह्या खूप धार्मिक होत्या. त्यांना तुळजापूरला जायचे होते कारण त्यांची कुलदैवत तुळजाभवानी होती, परंतु अकाली मृत्यूमुळे त्यांना तिथे जाता आले नाही. कदाचित या कारणामुळे बाबासाहेब सुरुवातीच्या काळात या लोगोचा वापर करत असतील. तसेच आठ मे एकोणीसशे पंचावन्नला मुंबईमध्ये झालेल्या बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमावर बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक व त्याला झालेला विरोध तसेच जातीयवाद्यांकडून त्यांचा कसा छळ झाला याचा तपशीलवार त्यांनी मांडला आहे. तसेच doctor Babasaheb Ambedkar writing and speeches volume seventeen part two मध्ये बाबासाहेबांनी जोहार शब्दाचा इतिहास मांडताना म्हटले आहे की त्याकाळी मराठा लोक सुद्धा जोहार घालत असत. जोहार हा योद्धार शब्दाचा अपभ्रंश आहे.
शिवाजी महाराजांनी स्वतः मालोजी घोरपडेंना लिहिलेले एक पत्र आहे, ज्यामध्ये शिवाजी महाराजांनी अभिवादन करण्यासाठी जोहार शब्द वापरला होता. हू वर शूद्राज या ग्रंथात बाबासाहेबांनी चौदा पाने शिवाजी महाराजांवर लिहिली. शिवरायांच्या राज्याभिषेकाला मोरोपंत पिंगळे यांचा विरोध व नंतर समर्थन, गागाभट्टाने राज्याभिषेकाच्या वेळी किती कोलांट्या उड्या मारल्या होत्या, किती लाच घेतली होती याचा तपशीलवार वृत्तांत यामध्ये मेन्शन केलेला आहे. बाबासाहेबांनी शिवाजी महाराजांचा इतिहास व गौरव सांगायला कसुरी ठेवली नाही. महाडचा सत्याग्रह झाल्यावर बाबासाहेबांनी रायगडाचे पायदर्शन घेतले, ज्या रायगडावर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवरायांची समाधी शोधून काढली होती. बाबासाहेबांच्या रायगड दर्शनानंतर तिथे रात्रभर केलेले मुक्काम या सगळ्या गोष्टींचा उल्लेख बहिष्कृत भारत यामध्ये आहे. बाबासाहेबांनी रायगड दर्शन घेतले तर त्या काळी काही जणांना या गोष्टीचा संताप आला व त्यांनी बाबासाहेबांनी रायगड बाटवला अशी बोंब उठवली. ही तीच लोक होती ज्यांनी आधी शिवाजी महाराज हयातीत असताना त्यांना त्रास दिला, नंतरच्या काळात बाबासाहेबांना द्यायला पुढे होती. आज पण असे लोक शिवरायांच्या व बाबासाहेबांच्या विचारांचे मारेकरी ठरत आहेत. शिवरायांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, बाबासाहेबांनी त्या स्वराज्यात प्रत्येकाला समान हक्क मिळवून दिले. शिवरायांनी तलवारीने अन्यायाविरुद्ध लढा दिला तर बाबासाहेबांनी विचारांच्या शस्त्राने समाज बदलला. या महापुरुषांची लेगसी केवळ इतिहास नाही, ते आजही आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारी एक प्रकाश ज्योत आहे. परंतु त्यांची लेगसी फक्त आठवणीत ठेवण्यासाठी नाही, तर ती अंगीकारण्यासाठी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की अशी व्हिडिओज बनवल्या गेली पाहिजेत तर अशा व्हिडिओजला शेअर करणे हे तुमची जबाबदारी आहे. मित्रांनो, या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.